येस. हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या लाईव्ह सेशनमध्ये. माझा आवाज व्यवस्थित येतोय आणि मी तुम्हाला दिसू शकते किंवा दिसतीये? मला जस्ट गिव्ह मी कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की ऑल ओके, म्हणजे आपण सुरू करूयात. आणि आजचं खूप महत्वाचं सेशन आहे नेहमीप्रमाणे आणि खूप काही काही सांगणार आहे. एका साध्या पेन आणि नोटबुकनी किंवा पेन आणि जर्नलनी आपलं लाईफ कसं ट्रान्सफॉर्म करू शकतो, त्यासाठी काही खूप मोठ्या मोठ्या टूल्स, टेक्निक्सची गरज नाहीये. साध्या साध्या पद्धतीनेही आपण आपल्या आयुष्यातला बदल घडवू शकतो, याबद्दल आपण आत्ता बघणार आहोत. पण मला कमेंट्समध्ये जे कोणी मला लाईव्ह बघतायत त्यांनी जर का ऑल ओके म्हणून सांगितलं तर खूप बरं होईल, म्हणजे मी तुम्हाला पुढे पुढे घेऊन जाईन, कारण की मला इथे दिसत नाही की सगळं व्यवस्थित दिसतंय आणि सगळं व्यवस्थित आहे ते. Yes, thank you, thank you Preetiji, thank you so much. चलो, तर आजचं सेशनला सुरुवात करूया आणि आजचं कशासाठी आहे, काय आहे त्याबद्दलही मी तुम्हाला सांगते. जसं की आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, आज तीन जानेवारी दोन हजार पंचवीस ही तारीख आलेली आहे. नवीन वर्ष सुरू होऊन दोन दिवस झाले, ऑलमोस्ट तिसरा दिवस पण झाला. होतं असं की बऱ्याचदा आपल्याला बरंच काही काही करायचं असतं, नवीन वर्षात हे करू ते करू, असं मग असं काहीतरी चेंजेस आणू आयुष्यामध्ये, किंवा ही गोष्ट सवयीनं लावू स्वतःला, हे सगळं म्हणजे ज्याला गोल सेटिंग म्हणतात किंवा रेझोल्युशन म्हणतात वगैरे, हे सगळं संकल्प, हे सगळं आपण करतो, पण ते होत नाही कारण की त्याची स्पष्टता, क्लॅरिटी आपल्या सबकॉन्शियसला नसते, आपल्या मनाला नसते की का करायची मी ही गोष्ट, किंवा त्या अचीवमेंटचं जेव्हा ते साध्य होणार आहे त्याच्यानंतरचं ते जे फिलिंग्स आहेत, त्याच्यानंतरचा जो येणारा अनुभव आहे किंवा इमोशन्स आहेत, याचीही क्लॅरिटी सबकॉन्शियसला नसते. आणि जिथे क्लॅरिटी नाही तिथे कन्सिस्टन्सी नाही, आणि जिथे कन्सिस्टन्सी नाही तिथे मग ते चालढकल किंवा आज करतो उद्या करतो असं सगळं होतं. Yes or no in the chat box की तुमच्याही बाबतीत असं काहीतरी झालं असेल तर मला सांगा, कारण की हे खूप कॉमन आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी बऱ्याचशा लोकांबरोबर होत असतात. तर आता आपण जे बघणार आहोत ना ते बघणार आहोत की डेली रिच्युअल जर्नल जे आहे त्या जर्नलमध्ये काय आहे आणि कशासाठी आहे, कोणासाठी आहे, या सगळ्याविषयी जाणून घेणार आहोत. तोपर्यंत जे जे नवीन आहेत, जे जे मला पहिल्यापासून ओळखतात त्या सगळ्यांना welcome or welcome back. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे, हिलर आहे. या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. नाईन्टी पर्सेंट व्हिडिओ हे लाईव्ह असतात, लाईव्ह हिलिंग्स असतात, लाईव्ह माइंड प्रोग्रामिंग असतं, इथे कुठेही स्क्रिप्ट नाही, त्यामुळे तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा घेता येईल. जर का तुम्ही सबस्क्राईब केलं आणि बेल आयकॉनवर क्लिक केलं तर जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येते तेव्हा तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येतं, मेसेज येतो. त्यामुळे तुमचं हे जे एवढं छान जर्नी आहे, एवढं मस्त आणि डीप आणि प्रोफाऊंड तुमच्या सगळ्याच एरियाज ऑफ लाईफमध्ये परिणामकारक असे प्रत्येक व्हिडिओ असतो, त्याचा तुम्हाला फायदा घेता येईल. चला सुरू करूया डेली रिच्युअल जर्नल. तर बॅलन्स युअर लाईफचं जे डेली रिच्युअल जर्नल आहे, I hope तुम्हाला दिसतंय. एक दोन मिनिटं. ह्याला आता एक वर्ष झाली बरं का, आणि एक वर्षभरामध्ये याच्या अनेक प्रती विकल्या गेल्या, अनेक जणांना भरपूर लाभ झाला आणि या सगळ्याचा सुरुवात वर्षभरापूर्वी झाली. का का केलं, कशासाठी स्टार्ट केलं हेही सांगणार आहे आणि तुम्हीही कसं जर्नलिंग करू शकता साध्या सोप्या पद्धतीनं हेही सांगणार आहे. तर हे जर्नल काढण्यामागचा उद्देश हाच होता की हे जे जर्नल आहे हे मराठीत आहे आणि एवढ्या अशा पिक्टोरियल फॉर्ममध्ये आहे. मी म्हटलं तसं की सबकॉन्शियसला इमेज लागते, त्यामुळे ते पिक्चर रूपात, चित्र रूपात आहे, जेणेकरून जेव्हा जेव्हा तुम्ही हे जर्नल फॉलो कराल तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचा खूप चांगल्या प्रकारे फायदा घेता येईल. तर हे जर्नल जे आहे हे मराठीतून आहे, डेली रिच्युअल जर्नल. याच्यामध्ये तुम्ही सगळं करू शकता. का तुम्ही gratitude फील करू शकता, अफर्मेशन्स आहे, तुमचं व्हिज्युअलायझेशन आहे, हे सगळं. एक एक पान म्हणजे दिवसाचा एक नवा अध्याय आणि तो नवा अध्याय तुम्ही व्यवस्थित फोकस्ड राहून करू शकता. तर का करावं जर्नलिंग आणि जर्नलिंगची पॉवर काय आहे? होतं असं की आपण जेव्हा जेव्हा सकाळी उठतो तेव्हा आपल्या डोक्यामध्ये ऑफिसमध्ये जायचंय, आज हे करायचंय, उद्या ते, दुपारपर्यंत याला भेटायचंय, या मीटिंग्स आहेत, ह्याला फोन करायचा आहे, किंवा जर का तुम्ही ग म्हणजे लेडीज असतील तर त्यांना सगळ्यांना स्वयंपाक, नाश्ता, पाणी, किंवा जे कोणी ऑफिस गोईंग आहेत तर त्यांना सगळ्यांना त्या दिवसाचं सगळं उठता क्षणी डोक्यात यायला विचार सुरुवात होतात आणि ही दिवसाची चुकीची सुरुवात आहे. जर का तुमचा पूर्ण कोरा करकरीत जो दिवस आपल्याला मिळालेला आहे तो जर का स्टार्टपासनच, दिवसाच्या सुरुवातीपासनच अशा विचारांनी गेला तर दिवस एकामागून एक निघून जातो, तासामागून तास संपतो आणि मग दिवसाच्या शेवटी शरीरही थकतं, मनही थकलेलं असतं आणि त्या मनाला असं वाटतं की आज दिवसभरात काहीच झालं नाही, फक्त ऑफिस एके ऑफिस, घर एके घर, याच प्रकारे आपलं आयुष्य चालू आहे किंवा आयुष्यात वेगळं काही घडतच नाही. येस ऑर नो? मला तुम्ही अग्री करत असाल तर चॅट बॉक्समध्ये ए म्हणून लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत हे फॉलो करताय आणि अग्रीही करताय. तर हे माझ्याही बाबतीत अनेक वर्ष होत होतं. मलाच कळत नव्हतं की कसा दिवस उघडतोय, उजाडतोय सॉरी, आणि कसा दिवस पूर्णपणे मावळतोय. असं वाटायचं की काहीच केलं नाही आयुष्यात. बऱ्याचदा असं दिवस वाया गेलाय की काय, किंवा नुसताच कामात गेलाय, नुसताच ओव्हर थिंकिंग मध्ये गेलाय, नुसताच विचार करण्यात गेलाय, असं सगळं माझ्याही बाबतीत होत होतं. तेव्हा मी जी जर्नलिंगची प्रॅक्टिस करत होते एक्झॅक्टली तीच प्रॅक्टिस तुम्हाला या जर्नलमध्ये साध्या सोप्या पद्धतीत सांगितलेली आहे. आणि त्यामुळे होतं असं की तुमचा दिवस सुरू होता क्षणी हे जर्नल लिहायचं आहे. एक पेन आणि एक पेन, तुमचे येणारे विचार आणि हे एक जर्नल लाईफ ट्रान्सफॉर्मिंग रिझल्ट तुमच्या आयुष्यात क्रिएट करू शकतो, अगदी लाईफ ट्रान्सफॉर्मिंग. तर ही जी आहे ह्याच्यामध्ये प्रॅक्टिस करताना तुम्ही तुम्ही एरवी सुद्धा तुमच्याकडे डायरी पेन असेल तर त्याच्यातही करू शकता. मी काय करायचं ते सांगते.
उठता क्षणी जर्नल घ्यायचंय किंवा तुमची जी कुठली डायरी आहे ती घ्यायची आहे. पेन तुमच्या बाजूलाच असला पाहिजे आणि तुम्हाला लिहायचं आहे की आज दिवसभरात टू do list नाही. जर्नलिंग म्हणजे टू do list नाही की हे काम आहे ते काम आहे, ते वेगळं, हे वेगळं. की आज दिवसभरात मला काय जाणीव करून घ्यायची आहे स्वतःला, काय फील करायचं आहे, कोणती ती इमोशन आहे की आज दिवसभरात मला ती फील करावीशी वाटेल दिवसभरात, ती इमोशन लिहा. कोणता तो फोकस आहे तो फोकस लिहून काढा की काय फोकस असला पाहिजे आज दिवसभरात मध्ये माझा, कुठे माझं मन फोकस करायला पाहिजे. कारण की जिथे मन फोकस करेल, जिथे मन स्थिरावेल, जिथे मनाचं ध्यान जाईल, तिकडे सगळी इमोशन्सची एनर्जी, तुमची एनर्जी लागणार आहे. तर हे तुम्ही दिवसागणिक ठरवू शकता डेली बेसिसवर. त्याच्यानंतर मला काय अफर्मेशन आज दिवसभरात मनात घोळवायला आवडेल की एक अफर्मेशन मी आज दिवसभरात म्हणायला तयार आहे. या प्रकारे बिलीव्ह मी, हे जे जर्नल आहे किंवा ही जे जर्नलिंगची पॉवर आहे इतकी स्ट्रॉंग आहे की याच्यामध्ये जेव्हा तुम्ही gratitude लिहिता, तुम्ही या प्रकारे फोकस लिहिता, तेव्हा तुमच्या मनाला कळतं की आपल्याला एक्झॅक्ट इथे फोकस करायचा आहे आणि स्टेप बाय स्टेप एक एक दिवस करता करता जिंकता येतं. तीनशे पासष्ट दिवस होई होईपर्यंत तुम्ही पूर्णपणे बदललेलं व्यक्तिमत्व असाल. कारण की तुम्हाला तुमच्या विचारांची, पर्पजची, त्या दिवसाचं काय पर्पज आहे, काय साध्य करायचंय त्या दिवसातनं, त्या पर्पजची आणि तुमच्या येणाऱ्या अनेक दिवसांची क्लॅरिटी यायला लागते. तर एक पेन आणि एक जर्नल अतिशय लाईफ ट्रान्सफॉर्मिंग रिझल्ट तुमच्या आयुष्यात तयार करू शकतात. याच्यासाठी काहीही तुम्हाला महागडे टूल्स, टेक्निक्स फॉलो करण्याची, घेण्याची, अगदी फॅन्सी डायरीज वगैरे घेण्याची सुद्धा गरज नाही. साध्या सोप्या पद्धतीनं ह्याच्यात सगळं सांगितलेलं आहे. बरेच जण प्रॉमिस करतात की किंवा सांगतात की पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे सकारात्मक विचार करा, आयुष्य सकारात्मक होईल, पॉझ थिंक पॉझिटिव्ह, लिव्ह पॉझिटिव्ह वगैरे हे सगळे कोट्स, हे सगळे आपण स्लोगन्स म्हणूया, छान छान वाक्य आपण ऐकतो, कसं ते कोणी सांगत नाही. तर एक्झॅक्टली कसं ते ह्या सगळ्यामध्ये लिहिलेलं आहे. बाय the way, हे जेव्हा जर्नल तुम्ही घेता तेव्हा त्याच्याबरोबर तुम्हाला एक फ्री कोर्सही मिळतो. कधीही आजपर्यंत डायरी घेतल्यानंतर डायरी कशी लिहायची असं कुणीही सांगत नाही, पण याच्याबरोबर एक फ्री कोर्सही मिळतो. त्या कोर्समध्ये तुम्हाला या जर्नलचे मॅजिकली अजून अजून काय काय फायदे होतील, कशा प्रकारे तुम्ही हे मॅनिफेस्टेशनसाठी वापरू शकता, तुमच्या सिक्रेट गोल सेटिंग असतील तर त्याच्यासाठी कसं वापरू शकता, ह्याचाही हे जर्नल घेतल्याबरोबर तुम्हाला कोर्सही ॲज अ बोनस गिफ्ट मिळतो. त्यामुळे तुम्हाला दोन्हीकडून फायदा आहे. असं की नाही की नुसतं जर्नल घेतलंय आणि तुम्ही तुमचं करायचंय असं नाही, तर त्याच्याबरोबर तुम्हाला कोर्सही मिळतो. त्या कोर्समध्ये वेगवेगळ्या प्रकारे एक्सप्लेनही केलंय.
एक साधा पेन आणि पेपर लाईफ ट्रान्सफॉर्म करू शकतो, कारण की जेव्हा आपण लिहितो तेव्हा आपला हात जे आहे तो नुसता मीडियम आहे, एक माध्यम आहे. आपलं सबकॉन्शियस त्यावेळेस त्या स्टेट ऑफ माइंडमध्ये असतं, ज्या विचारांकडे आपल्याला फोकस करायचा आहे त्या, आणि मग आपण त्याच्या अकॉर्डिंग लिहायला सुरुवात करतो. आणि जेव्हा आपण त्या स्टेट ऑफ माइंडमध्ये दिवसाची सुरुवात एक पाच मिनिटं इन्व्हेस्ट करून जेव्हा घालवतो तेव्हा तो माइंड सेट होतो, ते टोन सेट होतो त्या दिवसाचा, एक ट्यून सेट होतं आणि त्या ट्यून प्रमाणे बरोबर बरोबर तुमचा जो दिवस आहे किंवा तुमचं जे पूर्णपणे जे काही तुम्ही या डेली रिच्युअल जर्नलमध्ये लिहिलेलं आहे त्या बरहुकूम फॉलो करतो. बिलीव्ह मी, कितीतरी लाईफ बॅलन्सिंग कम्युनिटी मेंबर आजपर्यंत हे फॉलो करतायत आणि त्यांना लाईफ ट्रान्सफॉर्मिंग रिझल्ट मिळालेले आहेत, मॅजिकही घडलेले आहेत. तर हे सगळं जे आहे या सगळ्याचा तुम्हाला त्याच्यातनं फायदा होतो. जर्नलिंग का करावं, का कशासाठी करावं, तर याच्याकडे येऊया आपण की कुठे चाललेत माझे विचार आपले हेच कळत नाही. जसं मी आता सांगितलं तसं सकाळी उठून जर का पुढे काय करायचं आहे तो कामाचा डोंगर आणि त्याचंच जर का टेन्शन घेतलं तर त्या टेन्शनमुळे होतं असं की कामं होत नाहीत का होतात, पण आयुष्य जगलंच जात नाही. फक्त कामासाठी आपण आहोत आणि आपल्यासाठी काम आहोत, काम आहेत. याच प्रकारे अख्खा दिवस संपतो आणि दिवसाच्या शेवटी आपल्याला असं वाटतं की काय जगणं हे, नुसतंच काम, नुसतंच घर, नुसतंच ऑफिस, आणि त्याच त्याच चेन रिॲक्शन मध्ये आपण अडकतो. याच्यातनं होतं असं फक्त ओव्हर थिंकिंग. पॉवरफुल थिंकिंग करायचं असेल, ओव्हर थिंकिंग न करता पॉवरफुल थिंकिंग करायचं असेल तर ती पॉवर तुमच्या सबकॉन्शियसमध्ये ऑलरेडी आहे. ती कागदावर उतरवल्यानंतर त्या पॉवरला एक विजन मिळतं, एक व्हिज्युअल मिळतं. त्या व्हिज्युअलच्या दिशेने सबकॉन्शियस फास्ट प्रकारे जाऊ शकतं, जास्तीत जास्त फास्ट पुढे पुढे जाऊ शकतं. हे जर्नलिंगचा फायदा आहे. दिवसाच्या शेवटी रात्री सुद्धा जर्नलमध्ये लिहायचं आहे. ह्याच्यात हे तसे दोन सेक्शन्स आहेत की दिवसाच्या शेवटी सुद्धा काय झालं, म्हणजे काय झालं म्हणण्यापेक्षा नकारात्मक नाही, आजच्या दिवसभरामध्ये काय काय गोष्टी सकाळी लिहिल्या होत्या त्या बरहुकूम झाल्या, त्यासाठी thank you. आणि आजचा फोकस आपला किती वेळ टिकला किंवा काय झालं, या प्रकारे तुम्ही या जर्नलचा day magic of the day म्हणजे आजच्या दिवसभरात काय चांगलं झालं ते आणि काय काय फोकस झाला, कसा होता आजचा दिवस, हेही रिफ्लेक्ट करू शकता विदिन वन लाईन. एक ते दोन सेंटेन्समध्ये तुम्ही तेही रिफ्लेक्ट करू शकता. तर हे जे आहे हे जर्नलिंगचा फायदा आहे. गेले एक वर्ष, बरोबर मागच्या वर्षी तीन जानेवारी दोन हजार चोवीस ला हे लॉन्च केलं होतं. अनेक जणांना त्याचा फायदा झालाय, माझ्या स्वतःच्या आयुष्यात याचा फायदा झालाय आणि म्हणून हे जर्नल लॉन्च केलं, कारण की जेव्हा मी प्रॅक्टिस करत होते तेव्हा एवढं साध्या सोप्या पद्धतीनं नव्हतं, तर ते आपल्या लोकांसाठी आणावं म्हणून हे जर्नल लॉन्च केलेलं आहे. तर या प्रकारे तुम्ही करू शकता. तुमच्याकडे साधी डायरी असेल तर त्यातही करू शकता. पण मी सजेस्ट करेन की जर का आयुष्य बदलायचं आहे, एक एक दिवस करून जिंकायचंय, तर का नाही एवढ्या छोट्याशा गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करायचं. तर या छोट्याशा गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. एक पेन आणि एक डायरी ट्रान्सफॉर्म करू शकते आपलं आयुष्य. ह्याची जी लिंक आहे, कसं घ्यायचं, काय घ्यायचं, तर ह्याची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. W W W dot amrutasurdas dot com slash D R J ही लिंक आहे. या लिंकवर जाऊन तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला ते घरपोच मिळतं आठ ते दहा दिवसांमध्ये. तर याचे जे मॅजिकल रिझल्ट्स आहेत ते माझे कम्युनिटी मेंबर वारंवार सांगतात. तुम्ही जर का व्हिडिओ बघितलेत daily healing चॅलेंजचे, तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा जणांनी शेअर केलंय की जर्नलमुळे असं झालं, जर्नलमध्ये लिहिलं होतं त्याच प्रकारे झालं, किंवा त्या डेटला लिहिलं होतं त्याच डेटमध्ये त्याच दिवशी तसंच घडलं. असे बरेचसे मॅजिकल रिझल्ट तुम्हीही बघू शकता. आता आपण येऊया की दिवस का रिफ्लेक्ट करायचा. जसं मी सांगितलं ना की त्याच्यामध्ये दिवसाच्या शेवटीही तुम्हाला लिहायचंय. आपला दिवस जेव्हा सुरू होतो सकाळी सकाळी, जो सुरू होण्याचा पहिला तास आहे, आणि जेव्हा दिवस संपतो म्हणजे आपण जेव्हा झोपायला जातो त्या झोपण्याआधीचा जो अर्धा तास आहे, हे दोन्हीही पॉवर आवर्स समजले जातात. जेव्हा सकाळी उठतो तेव्हा आपल्या सबकॉन्शियस सगळ्या गोष्टी आत्मसात करायला तयार असतं. तेव्हा जेव्हा तुम्ही जर्नलिंग करता, लिहून काढता, तेव्हा सबकॉन्शियसमध्ये फिक्स होतं की या प्रकारे टोन करायचा आहे दिवसाचा, किंवा या प्रकारे ट्युनिंग करायचं आहे दिवसाचं. म्हणजे मन, बुद्धी, चित्त, भावना यांचं सगळ्यांचं अलाइनमेंट या प्रकारे करायचंय. हे तुम्ही कमांड सेट केली. दिवसाच्या शेवटी जो पॉवर आवर आहे, रात्री झोपताना तुम्ही ज्या वेळेला झोपत असाल त्याच्या आधीचा जो अर्धा पाऊण तास जो आहे, तेव्हा जेव्हा तुम्ही रिफ्लेक्ट करता, बघता जर्नलमध्ये की आज सकाळपासून काय झा-, काय काय लिहिलं होतं, काय काय झालं आणि आजचा दिवस माझा मॅजिकल काय एक्सपिरियन्स होते आणि काय लर्निंग्स होते, या प्रकारे जेव्हा रिफ्लेक्ट करता तेव्हा तुम्हाला तुमच्या विचारांची क्लॅरिटी येते. सुसूत्रता म्हणतो आपण, स्पष्टता ती येते आणि ती केल्याने पुढच्या दिवशीचा टोन जो आहे तो तुम्हाला योग्य प्रकारे सेट करता येतो. पण तुम्ही त्याच विचारात झोपल्यामुळे, जर्नल लिहून झाल्यानंतर तुम्ही झोपल्यामुळे तुमच्या सबकॉन्शियसमध्ये ते विचार घोळत राहतात आणि ते विचार घोळल्यामुळे ओव्हर थिंकिंग हे होत नाही, पॉवरफुल थिंकिंग होतं. कारण की पॉवरफुल थिंकिंगकडे तुम्ही फोकस करायला लागता हळूहळू. बरं, हे प्रॅक्टिसचा भाग आहे, सवयी नव्हतं. एका दिवसात ओव्हर थिंकिंग स्टॉप होणार नाही, कदाचित तासभरासाठी होईल, परत परत येईल. तर ते जर का परत परत नको यायला हवं तर सबकॉन्शियसला तशी कमांड द्यावी लागते, त्या प्रकारे ते रिवायर करावं लागतं, त्या प्रकारे त्याला सांगावं लागतं एखाद्या छोट्या बाळासारखं की come back to the zone. तर हा झोन आहे, या झोनमध्ये तू फॉलो करू शकतो. तर या प्रकारे सबकॉन्शियसला त्या त्या गोष्टींनी तुम्ही फॉलो करू शकता. जर का तुम्ही या प्रकारे प्रॅक्टिस करत असाल, वेल अँड गुड. मला चॅट बॉक्समध्ये सांगा की किती जण हे डेली रिच्युअल जर्नल फॉलो करतायत. तर मला चॅट बॉक्समध्ये सांगा डी आर जे, म्हणजे मला कळेल की तुम्ही फॉलो करताय, हे रिच्युअल जर्नल रोज लिहिताय. किती जण आता लाईव्ह बघतायत किंवा रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा बघतायत, त्यांनीही मला सांगा. तर लिहिणं हे माणसाच्या प्रत्येक गोष्टीसाठी चांगलं आहे. तुमचे विचार एका कागदावर येतात, तुमचं पर्सनलाइज इम्पॅक्टफुल पॉवरफुल टूल तयार होतं.
तुम्ही फक्त डॉक्युमेंट करताय असं नाही होत, दिवस अख्खा डॉक्युमेंट करताय असं नाही होत. जेव्हा तुम्ही रिफ्लेक्ट बॅक करता, मागची मागचं पानं उघडत जाता, तेव्हा तुम्हाला कळतं की तुमचे विचार किती अपग्रेडेड झालेले आहेत. इतर कोणीतरी सांगण्यापेक्षा तुमचंच तुम्हाला कळतं की माझे विचार काल कसे होते किंवा मागच्या महिन्यात कसे होते, मागच्या वर्षभरात कसे होते आणि आता कसे बदललेले आहेत. त्यामुळे विचार बदला आयुष्य बदलेल हे सोपं करून सांगितलेलं आहे याच्यामध्ये. तसं तुम्हीही प्रॅक्टिस करू शकता. तर आमच्या एका अर्थाने ह्या डेली रिच्युअल जर्नलचा आज वाढदिवस आहे, एक वर्षाचं झालेलं आहे ते, तर त्याच्यासाठी त्याला शुभेच्छा. तुम्हाला सगळ्यांनाही या माझ्या छोट्या प्रामाणिक प्रयत्नाचा फायदा व्हावा हीच सदिच्छा आहे, कारण की या प्रकारेच फायदा आपण पुढे जाऊ शकतो. ज्या ज्या गोष्टी साध्या सोप्या पद्धतीने करून सांगता येतील किंवा समजतील तेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हे असतो. एक दोन मिनिटं मी कमेंट्सकडे बघते. Yes, thank you, thank you Preetiji, thank you so much. तर हे जे आहे हे इंटेन्शन सेट करायला मदत करतं तुम्हाला. दिवसाचं इंटेन्शन काय आहे, कसा दिवस जावा ते पर्पज सेट करायला मदत करतं. कुठलंही डिजिटल अगदी फॅन्सी टूल्स वगैरे न वापरता साध्या सोप्या पद्धतीनं, आणि हे तुमच्या जवळ असल्यामुळं तुम्हाला ते कधीही केव्हाही रिफ्लेक्ट बॅक करता येतं, बघता येतं, अनालाइज करता येतं आणि स्वतःचं आयुष्यामध्ये बदलही घडवता येतो. हे तुम्ही गिफ्टही करू शकता. जसं मी सांगितलं तसं डेली रिच्युअल जर्नल तुम्ही तुमच्या डायरीतही लिहू शकता या प्रकारे, ज्या ज्या पद्धतीनं मी सांगितलं त्या प्रकारे. आणि तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यातही इन्व्हेस्ट करू शकता, हरकत नाही. तर या प्रकारे तुम्ही डेली रिच्युअल जर्नल फॉलो करू शकता आणि बघूही शकता. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर मी सांगितलं त्या प्रकारे या डेली रिच्युअल जर्नलचा जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फ्री कोर्सही मिळतो आणि हे ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. या बरोबरीनं अनेक टिप्स, टूल्स याच्या आधीही व्हिडिओ बनवला होता, त्या त्यातही सांगितलेले आहेत. तर साध्या डायरी पेनने तुम्ही खूप जास्त ट्रान्सफॉर्मेशन स्वतःमध्ये आणू शकता, यासाठी हे आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक, इंस्टाग्रामवरही बऱ्याचशा गोष्टी येत असतात. त्याचबरोबर तुम्हाला जर का फ्री फ्री healing आणि माइंड प्रोग्रामिंग सेशन्स अटेंड करायचे असतील आपल्या मराठीमध्ये, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे फ्री healing ची. तुम्ही त्या लिंक थ्रू व्हॉट्सॲप कम्युनिटीमध्ये आल्यानंतर तुम्हाला लेटेस्ट फ्री healing कधी आहे त्याची झूम लिंक कम्युनिटीमध्ये येते, व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये येते, त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. आणि आमच्यासोबत ही या एका चांगल्या कम्युनिटीमध्ये चांगल्या व्हायब्रेशनच्या लोकांसोबत तुम्ही स्वतःही पार्टिसिपेट करू शकता, आयुष्य बदलू शकता. So happy new year once again. तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे जर्नल तुम्हाला तुमचा संकल्प साध्य करायला मनापासून नक्कीच उपयोगी पडेल. So thank you so much. भेटूया अशाच एखाद्या चांगल्या सेशन बरोबर, चांगल्या healing and mind programming video सहित next time. Thank you so much. Bye bye. Thank you.